जी, किती वय आहे तुमचं?
माझं सत्तर.
सत्तर वर्ष वय आहे.
हो.
आणि तरी पण अजून तुम्ही सगळ्यांबरोबर चालताय.
हो हो हो.
हं? कसं हे शक्य आहे सगळं?
काय करायचं?
हं?
व
मग, आता तुम्ही किती दिवस झालं घराच्या बाहेर पडलाय?
आम्ही शुक्रवारी आठ दिवस झाले. शुक शुक्रवारी आठ दिवस झाले.
शुक्र आठ दिवस झाले. किती मुलं आहेत तुम्हाला?
हो, वा- मला एकच मुलगा.
मग असं तुमचं वय झालंय, घरनं कोण म्हणले नाहीत का नको वारी करायला ये?
दुसरं कोण नाही, मुलगा मुलगा बी आहे वारी.
वारी आहे.
आहे.
किती वर्षापासून करताय वारी?
शिवायला आता माझं सतरा अठरा सोळा आहे, अठरा.
काय या वारी तुम्ही पायी चालताय, तुमचं काय मनामध्ये काय घेऊन विठ्ठलाला भेटायला चाललाय?
काय नाही, पांडुरंगानं आपला व्यवस्थित नेवावं वर.
हा.
लय हाल अपेक्षा करून झाडा झडते लय नसावी, उठा उठी द्यावावं.
बर. <laughs> उठा उठी देव.
हो.
हे म्हणजे मरण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही पांडुरंगाच्या भेटीला चाललाय काय?
हो हो हो.
म्हणजे लय हालमिल झालं नाही पाहिजे, काय नाही असं आहे.
नाही झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे.
लोक देवाकडं माझं भलं होऊ दे, मला धन दौलत संपत्ती मिळू दे अशा हेतून वारी वारीमध्ये अं, विठ्ठलाकडे सु- मागणी करतात. परंतु ज्या आजी भेटल्या आपल्याला, त्या आजीचं म्हणणं एकच होतं की की मला मरण चांगलं यावं, म्हणजे माझी अवहेलना होऊ नये या हेतू, म्हणजे अं, कोणताही स्वार्थ न देवाकडे मागता त्या आजीने त्यांचा जो वारीमध्ये जा चालण्याचा जो हेतू होता तो स्पष्ट केलाय. अं, त्यांचं म्हणणं एकच आहे की मला इथं त्रास झाला नाही पाहिजे, मला एक चांगलं मरण दे देवा. हा म्हणजे मरणा मरण मागण्यासाठी हे वारकरी या वारीमध्ये समाविष्ट होत आहेत.